त्याच्यानंतर मला परमारला असं सांगायचं आहे, पक्ष कुठलाही असू दे, परंतु हे माझे पूर्ण समाजाचं गाव आहे आणि मी जरी शिवसेनेचा पालघर जिल्हा लोकसभा संघटक असेल, पण आगरी समाजाच्यावर तिथे अन्याय होतो तिथे मी उभा असतो, हे तुम्हाला माहिती आहे, कुठेही पालघर जिल्ह्यात. तर मला वाटतं आता तुम्हाला हितेश जाधवनी सांगितलं की हत्यार काढा, तर मला परमारला हे सांगायचं आहे की तुम्ही हत्याराचं नाव काढू नका, कारण आम्ही वयाच्या 18 वर्षामध्ये हत्यारांनी खेळलेलो आहे. तर ह्याच्या पुढे हा शब्द वापरला तर त्याला माफ केलं जाणार नाही, तर त्याला माफ केलं जाणार नाही, त्याला माफ केलं जाणार नाही.
कार्यालयामध्ये गेल्याच्या नंतर तुम्ही त्यांच्यावरती हल्ला केलात, याच्या मागचं नेमकं काय सत्य आहे?
त्यांची पण सहमत आहोत की त्यांनी कमेंट चांगली लागली, पण एक दोन त्याचे शब्द होते, त्यामुळे आम्ही त्याची विचारपूस करण्यासाठी आम्ही सर्वच जे आमचे गावकरी वर्ग आहे ते तिकडे शहानिशा करायला गेले.
तुझा बोलला नाही, तुझ्या मुलाने फक्त ते नीट वाचून घ्यायला पाहिजे होतं आणि त्याला नीट उत्तर द्यायला पाहिजे होतं, एवढंच त्याचं बोलणं झालं. रमेश परमार काय आमचं दुश्मन नाही आणि यापुढे पण आम्ही त्याच्याशी काय दुश्मनी ठेवणार नाही.
साहेब, पहिला मुद्दा हा आहे की निळेगावात पार्किंगचा मुद्दा आहे, त्याच्यामुळे हा जो वाद उत्पन्न झाला.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. थोड्या वेळापूर्वी top 10 Maharashtra news चॅनलवरती आपण एक बातमी प्रदर्शित केली. यावेळेला मी उपस्थित आहे निलेमुरे गावामध्ये. निलेमुरे गावामध्ये NCPच्या कार्यालयावरती परवा हल्ला झाला अशी बातमी आपण प्रदर्शित केली. आपल्या सोबत यावेळेला स्वतः हितेश गरत आहेत. आपण सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न करू. कुठे ना कुठेतरी ट्रॅफिकच्या समस्या ह्या का होत आहेत, कशामुळे होत आहेत, जाणून घेण्याचा पूर्ण प्रयत्न करू, कारण आपल्याला त्यांची बाजू देखील दाखवायची आहे, त्यांना त्यांची बाजू देखील मांडायची आहे. हितेशजी, नेमकं काय घडलं होतं? त्यांनी तुमच्यावरती मनीष परमारने असे आरोप केले की तुम्ही त्यांच्या कार्यालयात गेलात, कार्यालयामध्ये गेल्याच्या नंतर तुम्ही त्यांच्यावरती हल्ला केलात, याच्या मागचं नेमकं काय सत्य आहे?
सगळ्यात पहिलं तर मी सांगू इच्छितो की आमचा जो निळेगावचा आगरी समाज आहे, आम्ही सर्व एकत्र मिळून आमच्या गावात जो पार्किंगचा विषय आहे त्या पार्किंगच्या विषयासाठी आम्ही सतत महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन, ट्रॅफिक प्रशासन यांच्याशी आम्ही सतत कारवाईसाठी मागणी करत होतो की रस्ता शॉर्ट झालाय, ज्या बिल्डिंगा बांधल्यात त्यांना पार्किंग नाही, पार्किंगसाठी त्यांना जागा नाही. ज्या पूर्वी बिल्डिंगा होत्या त्यांना पार्किंग होती, पण आता काही बाहेरून बिल्डर आले, त्यांनी बिल्डिंगा बांधल्या, जागा न ठेवता, त्यांना पहिला जागा न ठेवता रस्त्यावरती पार्किंग करायला लागलाय, नागरिकांची दुरवस्था झाली. त्याच्यासाठी आम्ही त्रास तर आम्हाला पण होतोय, कारण फायर ब्रिगेड येत नाही, अँब्युलन्स येत नाही, आमच्या गावात रिक्षा चालक आमच्या गावातल्या असून रिक्षा सुद्धा येत नाही, शाळेच्या बसेस मेन मुलं शाळेत गेली पाहिजे त्या बसेस आता आमच्या शाळेत येत नाही. आम्ही त्याच्यासाठी करत होते सगळं प्रयत्नशील, सगळं चाललेलं, कारवाई सुद्धा सुरू होणार होती. त्याबद्दल जनजागृतीसाठी मी माझ्या फेसबुक पोस्टवरती पोस्ट केली की यासाठी सर्वांनी सहकार्य करावे, सोसायटीने आणि ट्रॅफिक पोलिसांनी. या बातमीसाठी त्यांनी माझ्या फेसबुक पोस्टवरती मनीष परमार म्हणून जे राष्ट्रवादीचे आमच्या गावातले आहेत त्यांनी पोस्ट केली.
एक कमेंट टाकली माझ्यावरती. आम्ही त्या कमेंटशी पण सहमत आहोत की त्यांनी कमेंट चांगली टाकली, पण एक दोन त्याच्या शब्द होते, त्यामुळे आम्ही त्याची विचारपूस करण्यासाठी आम्ही सर्वच जे आमचे गावकरी वर्ग आहे ते तिकडे शहानिशा करायला गेले आणि आम्हाला त्यांचं सुद्धा सहकार्य पाहिजे होतं, कारण आमच्या गावात सर्व पक्षीय एकत्र होते. आज जो स्थानिक वर्ग आहे सर्व पक्षीय त्या मताशी सहमत होते. त्यासाठी आम्ही त्यांच्या सहकार्यासाठी त्यांच्या ऑफिसकडे गेले आणि जे मनीष परमार सांगतात की आम्ही डायरेक्ट अटॅक केला, आम्ही डायरेक्ट कोणत्याही प्रकारचा अटॅक केला नाही. आम्ही ज्या वेळेस तिकडे गेलो तेव्हा मनीष परमार स्वतः तिकडे उपस्थित नव्हते. त्यांचे वडील रमेश परमार आणि त्यांचा भाऊ हितेश परमार आणि त्यांच्या ऑफिसच्या बाहेर 10-15 मुलं बसलेली होती, खुर्चीत त्यांच्या बसलेली होती. आम्ही तिकडे गेले, त्यांना फक्त आम्ही विचारायला लागले तर त्याच्या वडिलांनी तिकडून डायरेक्टली अशी उत्तरं द्यायला लागली आणि शिवीगाळ करायला लागले. शिवीगाळ करण्याचं स्वाभाविकच असं झालं की आमच्या इकडून पण त्यांना थोडं शिवीगाळ झाली, एवढाच झाला. बाकी तिकडे आमचा कोणताही हेतू नव्हता, राजकीय हेतू नव्हता किंवा त्यांच्या ऑफिसवरती हल्ला करावा जेव्हा असं मनीष परमार यांनी सांगितलं तसा आमचा कोणताही उद्देश नव्हता आणि नाही. आम्ही फक्त गावाच्या विकासासाठी आम्ही झगडत होते. जर ही गोष्ट आम्हाला जर विकास पहिलाच झाला असता, जे ट्रॅफिक पोलिसांनी पहिलीच कारवाई केली असती तर याच्यावरती काहीच झालं नसतं. फक्त त्यांनी जो विषय केला की आमच्या पक्षाच्या कार्यालयात हल्ला झाला, ती ही सगळ्यात चुकीची बाब आहे. तुम्ही पाहिजे तर तिकडे सीसीटीव्ही त्यांचे कॅमेरे चेक करू शकता. त्याच्यामध्ये आम्ही पहिला गेले, आमचे जे अजून वरिष्ठ होते ते तिकडे बसले, आम्ही चर्चा करायला लागलो. चर्चेचं रूपांतर त्यांनी स्वतः तो विषय वाढवून घेतला. रमेश परमार ते स्वतः तिकडून शिवीगाळी मला करायला लागले, त्याच्यामुळे थोडा तो शब्द शाब्दिक झाली तिकडे वाचा झाली आणि त्याच्यानंतर त्यांच्या मुलांनी मग ती थोडे शिवीगाळ करायला लागले. त्यानंतर थोड्या वेळाने तुम्ही बघू शकता सीसीटीव्ही मध्ये मनीष परमार हे गाडी घेऊन स्वतः आले. डायरेक्ट गाडी त्यांनी स्पीडमध्ये तिकडे टाकली आणि उतरून डायरेक्ट त्यांनी धक्काबुक्की चालू केली. हे त्यांच्याकडून झालेलं आहे. त्यानंतर त्यांनी हे पण शब्द वापरले की हत्यारा काढा, हे करा, सगळं करा. ती चुकीची आहे. आमच्या मनात भावनाच नव्हती की तिकडे वाद व्हावा. आता आमच्या गावात ते पण लहानापासून राहतात आहे, तर आम्हाला कोणताच वाद करायचा नव्हता. आम्ही फक्त तिकडे एक समज विचारपूस करायला आणि त्यांच्या सहकार्यासाठी गेले होते, पण त्यांनी त्या बातमीचा विपर्यास केला, त्यांनी ती बातमी चुकीची प्रसार केली. तर माझं एकच वरिष्ठांना पण त्यांच्या विनंती आहे की सर्व घटनेची शहानिशा करा. आम्ही कुठल्याही पद्धतीने त्यांच्या राष्ट्रवादीच्या पक्षाच्या कार्यालयात अटॅक करण्यासाठी गेले नव्हते. ही चुकीची बातमी समाज माध्यमात पसरवू नका, हीच आमची कळकळीची विनंती आहे.
तुमच्यावर देखील आरोप केला गेलेला आहे की तुम्ही, त्यांनी असं मनीष परमारने असं म्हटलेलं आहे की कुठेतरी त्यांच्या जीवाला धोका आहे. एकत्र राहता, स्थानिक आहेत, भले ते गुजराती असतील परंतु ते देखील इथले स्थानिक आहेत, त्यांचा जन्म देखील इथे झालाय, मग कुठेतरी बसून हे वाद मिटवा ना.
त्यासाठीच आम्ही गेलो होतो त्या ठिकाणी. मनीष परमारचे वडील रमेश परमार हे माझे बालमित्र आहेत, म्हणून मी त्यांना आधी कॉल केला, बाबा तू कुठे असशील तर ये, आम्हाला तुला भेटायचं आहे, काहीतरी बोलायचं आहे तुझ्याशी. तर तो बोलला की मी ऑफिसच्या खालीच बसलो, तुम्ही या. त्याच्या बोलवण्याप्रमाणे मी तिथे गेलो आणि त्याच्याशी बोलायला सुरुवात केली असताना त्यांनी त्याच्या मनात काय होतं काय माहीत नाही, पण त्याने सरळ अरेरावीची भाषा सुरू केली, हातापाई सुरू केली, ह्याच्यावर काय काय कमेंट्स करायला लागला, तू माझ्या मुलाला असं बोलला तसं बोलला. हा बोलला मी काय चुकीचा बोलला नाही, तुझ्या मुलाने फक्त ते नीट वाचून घ्यायला पाहिजे होतं आणि त्याला नीट उत्तर द्यायला पाहिजे होतं, एवढंच त्याचं बोलणं झालं. रमेश परमार काय आमचं दुश्मन नाही आणि यापुढे पण आम्ही त्याच्याशी काय दुश्मनी ठेवणार नाही. आमचं गाव आहे, फक्त आम्हाला त्या ट्रॅफिकची अडचण होती ती दूर होण्यासाठी आम्ही फक्त थोडा प्रयत्न करत होतो. आज सगळ्या पक्षाचे आहेत, आगरी सेनेचे आहेत, बीजेपीचे आहेत, मी वसईचा स्वतः आहे, मग आम्ही त्यांच्या अगेन्स्ट का जाऊ, या पक्षाच्या अगेन्स्ट का जाऊ? राजाराम मुळीक साहेबांना आम्हाला असं सांगणं आहे की तुमची थोडीशी दिशाभूल करण्यात येत आहे, या ठिकाणी येऊन तुम्ही एकदा पाहणी करा. त्याच्या ऑफिसच्या बाहेर ज्या कोंड्या आहेत ना, त्यातले एक झाडाचं पान देखील तुटलं नाही, मग ती कुठल्याही प्रकारची रायडिंग आणि अशा अशा केसेस आमच्यावर लावल्या आहेत, हे फार चुकीचं आहे. आपल्याला जर अधिकार मिळाला तर त्याचा असा दुरुपयोग करू नये. आणि ते सांगतात की आमच्याकडून धोका आहे, तर आम्ही या गावाचे नागरिक आहोत, आम्ही त्यांना काय धोका निर्माण करणार? म्हणून त्याने हे जे टाकलेलं आहे गुन्हेगारी, आम्ही काय गुन्हेगारी प्रवृत्तीचे नाही आहेत, यासाठी
या आता तुमची भूमिका काय असणार आहे? कुठेतरी आपण जर एकंदरीत पाहिलं तर इमारती झालेल्या आहेत, इमारतीमध्ये पार्किंगची जागा नाही, पण कुठेतरी त्यांनी जी कमेंट पास केली होती त्या कमेंटचा अर्थ जर काढायला गेला की ज्याच्या इमारतीमध्ये जागा नाही मग त्यांनी गाडी कुठे लावायची?
साहेब, पहिला मुद्दा आहे की निळेगावात पार्किंगचा मुद्दा आहे, त्याच्यामुळे हा जो वाद उत्पन्न झाला, म्हणजे तो वाद नाही झाला ऍक्च्युली, त्यांनी हितेश गर्जे यांनी स्वतः पोलिसांना प्राचारण केलं का बाबा इकडे निळेगावात ट्रॅफिक पोलिसांना सांगितलं की इकडे लोकांना त्रास होतो जाणं, कारण ते 5 दिवसाआधी माझ्या मित्राचे वडील सिरियस परिस्थिती होते, त्यांना इकडनं नेत्यावेळी एवढा त्रास झाला ना की ते जागी तिकडेच वारले असते ते, पण ते कशाबशा गाड्या काढून आम्ही इकडनं ॲम्ब्युलन्स घेऊन निघून गेलो. हा विषय जेव्हा यांना कळला तेव्हा तो विषय त्यांनी पुढे बाबा गावात ट्रॅफिकचा मुद्दा आणि ते ज्या बिल्डिंग आहेत पूर्वी त्या मागे होत्या, पण आता ते एवढ्या त्यांनी पुढे घेतलेलं ना की त्याच्यात त्या बिल्डिंगनंतर त्यांच्या गाड्या पार्किंग. मुद्दा आहे, मुद्दा कोणाच्या वादविवादाचा विषयच नाही, कारण की ज्याचं कोण समर्थन कोणीही नाही, म्हणजे कुठलाही पक्ष याचं समर्थन करू शकत नाही. विषय काय आहे की बाबा पार्किंगचा विषय होतो, त्यांनी सर्वांनी मिळून हा विषय करायला पाहिजे, कारण त्यांची जो बिल्डर आहे असं कळलं जेव्हा हे लोक सोसायटीकडे गेले तेव्हा त्यांनी 2 गाळे पार्किंगसाठी ठेवलेले, जो बिल्डर आहे ज्या मुद्दा जो मेन जिकडे ट्रॅफिक जाम होते, 2 गाळे पार्किंगसाठी ठेवले होते, त्यांनी ते काम करून घेतलं आणि स्वतः नंतर ते कमर्शियल रूपात गेलं. ह्या मेन मुद्द्यावर विषय झाला पाहिजे, तर तो मुद्दा राहिला बाजूला आणि इकडे गावकऱ्यांनी जे आपसले एका संगतीला खेळले त्यांच्या आपसामध्ये वाद निर्माण झाला.
आपल्यासोबत यावेळेला जनार्दन पाटील उर्फ Janya Mama आहेत. मामा, आता तुम्ही काय भूमिका घेणार आहे? तुम्ही मध्यस्थी करायला या ठिकाणी आलात, कुठेतरी ट्रॅफिकचा तर विषय आहेच, परंतु कुठेतरी या बिल्डरांवरती अंकुश बसणं पण गरजेचं आहे ना?
बघा, आता जी काय ह्या मुलांवर कारवाई व्हायची ती झालेलीच आहे. पोलीस स्टेशननी कारवाई केलेली आहे पोलिसांनी.
परंतु आम्हाला एवढंच सांगायचं आहे की जर ही वेळोवेळी महानगरपालिकेने जर त्याच्यावरती दखल घेतली असती आणि ते जे काही गाड्यामध्ये रस्त्यात उभ्या करतात त्याच्यावर कारवाई केली तर आज हा वादाचा विषय नव्हता. त्याच्यानंतर मला परमारला असं सांगायचं आहे, पक्ष कुठलाही असू दे, परंतु हे माझे पूर्ण समाजाचं गाव आहे आणि मी जरी शिवसेनेचा पालघर जिल्हा लोकसभा संघटक असेल, पण आगरी समाजाच्यावर तिथे अन्याय होतो तिथे मी उभा असतो, हे तुम्हाला माहिती आहे, कुठेही पालघर जिल्ह्यात. तर मला वाटतं आता तुम्हाला हितेश जाधवनी सांगितलं की हत्यार काढा, तर मला परमारला हे सांगायचं आहे की तुम्ही हत्याराचं नाव काढू नका, कारण आम्ही वयाच्या 18 वर्षामध्ये हत्यारांनी खेळलेलं आहे. तर ह्याच्या पुढे हा शब्द वापरला तर त्याला माफ केलं जाणार नाही.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर हा वाद मिटणं काळाची गरज आहे, कारण दोन्ही बाजूचे जर आपण बाजू पाहिली तर एकीकडे ट्रॅफिक होते, त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी ज्या वेळेला एखादी घटना घडते, एखाद्या रुग्णाला ज्या वेळेला रुग्णालयात पोहोचवावं लागतं त्यावेळेला मात्र तिथे अडचण निर्माण होते. आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर हे जे बिल्डर, ज्या बिल्डरांनी अतिक्रमण करून अनधिकृत बांधकाम केलं यांच्यावरती मात्र कारवाई होताना आपल्याला दिसत नाही. आता हे प्रकरण कुठे जाऊन थांबणार हे काळच ठरवेल, परंतु कुठे ना कुठेतरी या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण असेल? Top 10 Maharashtra news, Vasai Virar.